मनात शंका बाळगू नका, आता आमचं फाटलंय, पुन्हा कधीच एकत्र येणार नाही. राष्ट्रवादीतल्या फुटीवर अजित पवार स्पष्टच बोलले. पुन्हा शरद पवारांसोबत जाणार नाही, मनात कुठलीही शंका ठेवू नका, अजित पवारांनी केलं स्पष्ट. तर तुमच्या मनात पवारांसोबत जाण्याची शंका होती का? जितेंद्र आव्हाडांचा पलटवार. उमेदवार मिळाला नाही की आम्ही सेलिब्रिटी उभे करतो, शिरूरमधल्या सभेत अजित पवारांचा कोल्हेंना टोला. तर कलाकाराची कामगिरी तुमच्यापेक्षा सरस, कोल्हेंचं उत्तर. जुमल्याचं नाव बदलून मोदी गॅरंटी, उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल. तर जुमल्यावरच तुमचा चुमला चाललाय, आशिष शेलारांचा पलटवार. नवनीत राणा भाजपसोबत आल्या तर चांगलंच, फडणवीसांचं सूचक विधान. तर मी मोदी, शहा आणि फडणवीसांसोबतच, भाजप प्रवेशाच्या चर्चांवर नवनीत राणांची प्रतिक्रिया. गुवाहाटीत शिंदे गटाच्या आमदारांकडून एअर होस्टेसच्या विनयभंग करण्याचा प्रयत्न, कायदेतज्ञ असीम सरोदेंचा गंभीर आरोप. तर ह्या आमदारांना बदनाम करण्याचं षडयंत्र, शिंदे गटाचं प्रत्युत्तर. मित्रपक्षाच्या नेत्याकडून मला धमकी, हर्षवर्धन पाटलांचं गृहमंत्री फडणवीसांना पत्र. तर कोणीही धमकी दिली नसल्याची राष्ट्रवादीच्या प्रदीप गारटकरांची प्रतिक्रिया. मावळमधून संजोग वाघेरेंची उमेदवारी जाहीर, उद्धव ठाकरेंनी जाहीर सभेत केली घोषणा. तर यवतमाळमधून पुन्हा एकदा भावना गवळी निवडून येतील, गुलाबराव पाटलांना विश्वास. मुख्यमंत्री शिंदेंनी मर्यादा सोडली तर मराठा समाजही करेक्ट कार्यक्रम करतो, शिंदेंच्या करेक्ट कार्यक्रमाच्या विधानाला जरांगेंचं उत्तर. आणि समृद्धी महामार्गाचा तिसरा टप्पा सेवेत, भरवीर ते इगतपुरी महामार्ग सेवेत, तर ऑगस्टपर्यंत संपूर्ण महामार्ग खुला होणार असल्याचं आश्वासन.